नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली आहे आणि ती ही चटणीची. आणि ती चटणी कशी बनवते ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या कट करून घातलेल्या आहेत. लसूण आपल्याला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लसूण थोडासा परतला की यामध्ये आपल्याला दहा बारा पानं कढीपत्त्याची बारीक करून घालायची. तर बघा, मी अशी पानं स्वच्छ धुवून घेतली आणि अशी हाताने थोडीशी तुकडे करून ही पानं फोडणीमध्ये घालून घेतली. कढीपत्तासुद्धा आपल्याला व्यवस्थित थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर एक बारीक चिरलेला कांदा इथे मी घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे मैत्रिणींनो, कांदा परतण्यासाठी ना मी केव्हाही सांगत असते थोडंसं मीठ घाला. तर अगदी चिमूटभर मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. आणि मीठ घातल्याने काय होतं ना, तर जे कांद्यातलं मॉइश्चर आहे, ओलसरपणा, तो लवकर कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो. त्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं केव्हाही कांदा परतताना. त्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे. तर बघा इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याचे बारीक तुकडे करून यामध्ये घालून घेतलेले आहे. मिरच्याही आपल्याला व्यवस्थित एक दोन मिनटं परतून घ्यायच्या आहे. कांदासुद्धा आपला परतलेला आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर मी इथे हळद घातली आहे बघा, अर्धासा चमचा हळद आपल्याला व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घाला, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा मी लाल तिखट आणि एक चमचा जो गोडा मसाला आहे मी घरी बनवलेला तो घालून घेतलेला आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली सिमला मिरची घालून घ्यायची. तर मैत्रिणींनो, इथे मी बनवत आहे सिमला मिरचीची चटणी. खूप भन्नाट होते. लहान मुलं जर खात नसतील तर ते आवडीने खातील, इतकी भन्नाट आणि इतकी सुंदर, इतकी टेस्टी ही चटणी होते. तर नक्की ट्राय करा आणि मला कशी झाली कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना कोणाला सिमला मिरची आवडत नाही ना ते नक्कीच खातील बघा, इतकी सुंदर ही रेसिपी होते. तर आता सिमला मिरची घालून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला हे दोन तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चांगलं परतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवलं की यावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे झाकणामध्ये. तर इथे अर्धासा ग्लास मी पाणी घालून घेतले. पाणी आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. कुठली भाजी शिजताना गरम जर पाणी घातलं तर भाजीची टेस्ट खूप छान येते बरं का. तर बघा आता पाणी पण गरम झालं आहे आपलं. पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ बघा आता आपण कांद्यामध्ये थोडंसं घातलेलं होतं, अगदी पाव चमचा, तर बेतानीच मीठ घालायचं आहे आपल्याला इथे. मी नेहमी सांगत असते आठवणीने प्रमाणातच मीठ घाला. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं.
खूप छान रेसिपी होते, अगदी चविष्ट चवदार झणझणीत अशी ही चटणी होते. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा पाच ते सात मिनिट झालेली आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघा आता आपली भाजी पण शिजलेली आहे, पाणी पूर्ण ह्यातलं कोरडं झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये ना तीन ते चार चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आपल्याला. बघा थोडासा जाडसरच कूट घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मिक्स असं करायचं आहे जेणेकरून शिमला मिरचीमध्ये कूट व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे आणि त्याला जाड कुटामुळे कसं आहे चटणीचं टेक्स्चर येतं, म्हणून आपल्याला इथे जाडच कूट वापरायचा आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हलवत हलवतच असं एक दोन तीन मिनिट पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे कारण खाली लागण्याची शक्यता असते. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवते किती सुंदर आपली चटणी झालेली आहे. चटणीला तेलही अगदी छान सुटलेलं आहे. तुम्ही ही चटणी लहान मुलांना डब्याला देऊ शकता, लहान मुलं आवडीने खातील. फक्त तुम्हाला जर लहान मुलांना द्यायची असेल तर तुम्ही तिखट थोडंसं प्रमाणात घाला. बघा मी जवळून दाखवते, अगदी चटणी छान झालेली आहे, तेल पण सुटलेलं आहे. तर ही भन्नाट अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. ही चटणी आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो किंवा आपण ताटामध्ये डाव्या साईडला तोंडी लावण्यासाठीही ही चटणी करू शकतो. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.